अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. होळीनंतर या तीन राशींचे चमकणार आहे सोन्यासारखे नशीब. बँक बॅलन्समध्ये वाढणार आहेत, मिळेल अपार पैसा आणि संपत्ती. शुक्र ग्रह गुरुचा स्वामित्व असलेल्या मीन राशीमध्ये उदित होणार आहे. अशात शुक्र ग्रह उदित झाल्याने त्याचा परिणाम राशीचक्रातील सर्व राशींवर दिसून येईल. पण तीन अशा राशी आहेत की ज्यांना यावेळी नवीन नोकरी मिळू शकते, तसेच करिअर आणि व्यवसायात प्रगती होण्याचे योग जुळून येतील. चला तर मग कोणत्या या तीन राशी आहेत जाणून घेऊयात. त्यापूर्वी आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह एका ठराविक कालावधीनंतर उदय आणि अस्त होतो, ज्याचा परिणाम व्यक्तींच्या जीवनावर आणि देश जगावर होतो. धन संपत्तीचा कारक शुक्र ग्रह हा होळीनंतर तेवीस मार्चला उदित होणार आहे. शुक्र ग्रह गुरुचा स्वामित्व असलेल्या मीन राशीमध्ये उदित होणार आहे. अशात शुक्र ग्रह उदित झाल्याने त्याचा परिणाम राशीचक्रातील सर्व राशींवर दिसून येईल. पण तीन अशा राशी आहेत की ज्यांना यावेळी नवीन नोकरी मिळू शकते, तसेच करिअर आणि व्यवसायात प्रगती होण्याचे योग जुळून येतील. पहिली रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांसाठी शुक्रदेवाचे उदय होणे लाभदायक ठरू शकते, कारण शुक्रदेव या राशींच्या गोचर कुंडलीमध्ये भाग्यभावात उदित होणार आहे. त्यामुळे यावेळी या लोकांचा भाग्योदय होऊ शकतो. तसेच या लोकांची सामाजिक प्रगती होऊ शकते. या लोकांची समाजात एक नवीन प्रतिमा दिसून येईल. तसेच हे लोक काम व्यवसायासंबंधित प्रवास करू शकतात. या दरम्यान या लोकांना धर्म कर्माच्या कार्यामध्ये आवड वाढू शकते. तसेच यावेळी स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे पास होऊ शकतात. हे लोक विदेशात जाऊ शकतात. दुसरी रास आहे मिथुन. शुक्रदेवाचे उदित होणे मिथुन राशीच्या लोकांसाठी शुभ ठरू शकते, कारण शुक्रदेव या राशीच्या गोचर कुंडलीमधून करिअर आणि व्यवसाय स्थानावर उदित होणार आहे. त्यामुळे यावेळी काम आणि व्यवसायात चांगली प्रगती होऊ शकते. या लोकांना विचारशक्ती वाढेल. या लोकांना या दरम्यान घेतलेले निर्णय लाभदायक ठरू शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ उत्तम आहे. सहकाऱ्यांची साथ मिळेल. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा दिसून येईल. नवीन कार्य करण्याचा विचार येईल आणि त्यामध्ये यशस्वी व्हाल. या दरम्यान व्यवसायात चांगला धनलाभ मिळू शकतो. यानंतरची रास आहे कुंभ.
कुंभ राशीच्या लोकांसाठी शुक्रग्रहाचे उदित होणे सकारात्मक सिद्ध होऊ शकते, कारण शुक्र ग्रह या राशीच्या दुसऱ्या भावात उदित होणार आहेत. त्यामुळे यावेळी या लोकांना आकस्मिक धनलाभ होऊ शकतो. तसेच या दरम्यान या लोकांना सरकारी कामाशी संबंधित चांगली वार्ता मिळू शकते. तसेच या दरम्यान या लोकांना पितृसंपत्तीचा लाभसुद्धा मिळू शकतो. या लोकांच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होऊ शकते. त्याचबरोबर नातेवाईकांबरोबर संबंध सुधारतील. व्यवसायात पुढे जाण्यासाठी नवीन योजना बनू शकतात आणि त्याचा लाभ मिळू शकतो. कुटुंबाबरोबर चांगला वेळ घालवू शकाल. तर मंडळी, होळीनंतर या तीन राशींचे नक्कीच सोन्यासारखे दिवस येणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.